जत्रा में फत्रा बिठाया और तीरथ बनाया पानी. अरे दुनिया भई दिवानी, सब पैसे की धुलदानी. नुसती पैशाची उधळपट्टी, दुसरं काय नाही. ट्रॅव्हल्स निघाली, चालले फिरायला. काशीला गेले होते आणि परत चाललो म्हणे, कारण याच्यामध्ये सुखसुविधा फार आहे म्हणे, एसी गाडी आहे फिरायला फिरायला. आता ही हो जर सुखसुविधा तुमच्याकडे आहे, मला सांगा, ही ट्रिप आहे का सहल आहे का तीर्थयात्रा आहे? हा नाद लागले माणसाला परमार्थाचे, म्हणजे तीर्थयात्रेचे नाद लागले. नाद हो, पाच नाद आहे. काही लोकांना छंद असतो, काही लोकांना नाद असतो बरं का हो, आणि काही लोकांना चाळे असतात. सांगू सगळ्यात काय चाळे लागले लोकांना? मी पहिले चाळे सांगतो बघा. हो, एकंदर 9 चाळे बरं का, मोजा सगळे, बोलायला लावू नका नुसतं मला. 9 चाळे कसे बघा. हटकर कुणबी वाट मोडी रिकामा ब्राह्मण करीतो चाडी, गोळविन शिंपी बोटे चाटी, प्रेमीन तेली क्षेम लाटी, जिताची कोष्टी घातला खाचे, प्रेमेविन कुंभार नाचे, लोहार हिवे तापे, सोनारा लागले धापे, नामा म्हणे या तिचे चाळेन दुखणे विन परीट कुळे. किती झाले सगळे? 9. म्हणा की 9, आता काय हरकत आहे. 9.